तर समृद्धी महामार्ग प्रकल्पामध्ये पंधरा हजार कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे. श्वेतपत्रिका काढा, भ्रष्टाचार उघड होईल असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही मागणी केली आहे. पंचावन्न हजार कोटी रुपयांचा हा महामार्ग शेवटी सत्तर हजार कोटी रुपयांवर गेलेला आहे. पंधरा हजार कोटी रुपयांनी प्रकल्पाचा खर्च फुगवला, यात मोठा भ्रष्टाचार झालाय असं सपकाळ यांनी म्हटलंय.
उद्घाटनाच्या कोनशिलेचे अनावरण करत असतानाच जर या सरकारने याची श्वेतपत्रिका जर प्रकाशित केली तर अधिक बरं होईल. याचे कारण असे की यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हा प्रकल्प आरंभीला पंचावन्न हजार कोटीचा होता, मात्र शेवट होत असताना हा सत्तर हजार कोटीचा झाला. ज्या पद्धतीने जो भाईंदरचा जो बोगदा आहे यामध्ये तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सुप्रीम कोर्टाने जसं सिद्ध झालं, तसं श्वेतपत्रिका जर प्रकाशित झाली तर यांचा देखील पंधरा हजार कोटी रुपयांचा समृद्धी महामार्गातला घोटाळा देखील समोर आल्याशिवाय राहणार नाही.